जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण ranu akka saheb यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई साहेब यांना 3 कन्या व 1 मुलगा होता. रानू, सखू, अंबा या छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई साहेब यांच्या कन्या. रानूबाई या शिवाजी महाराज व महाराणी सईबाई साहेब यांच्या द्वितीय कन्या. महाराणी सईबाई साहेब गेल्यानंतर 1 वर्षांनी इसवी सन 1660 मध्ये जिजाऊ मासाहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांनी ranu akka यांचा विवाह सिंदखेडचे अचलोजीराव जाधव यांच्याशी राजगडावर लावून दिला. अचलोजीराव जाधव हे सिंदखेडचे लखोजीराव जाधव यांचे वंशज. राणूबाईंचा स्वभाव बोलका आणि मनमिळाऊ होता. ranu akka अतिशय शूर व धाडसी होत्या. राणू अक्कांचं त्यांचे छोटे बंधू म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर खूप प्रेम होतं. त्या कायम संभाजी महाराजांच्या पाठीशी ढालीसारख्या उभ्या राहिल्या. रायगडावर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात चालू असलेली कारस्थाने जेव्हा राणू अक्कांच्या लक्षात येऊ लागले तेव्हापासून त्या जास्तीत जास्त काळ रायगडावर राहू लागल्या. ranu akka यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आईची उणीव कधीच भासू दिली नाही. एवढेच नाही तर राणू अक्कांनी आजपासून आम्ही शंभूराजेंना डोळेआड करणार नाही, त्यांना किंचितही अंतर देणार नाही असे छत्रपती शिवाजी महाराजांना वचन देत स्वतःच्या संसारावर व जीवावर पाणी सोडले. शंभूराजे जेव्हा उत्तर दिग्विजयाचं ध्येय घेऊन दिलेरखानाकडे जायला निघतात तेव्हा दादासाहेब, एकवार आम्ही स्वतःला पारखे होऊ, पण तुम्हाला एकटं सोडणार नाही. तुम्ही जिथे असाल तिथे तुमची पाठराखण करायला आम्हीही असू, असे म्हणत ranu akka देखील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता संभाजी महाराजांबरोबर दिलेरखानाच्या छावणीत जातात. वेळ प्रसंगी दिलेरखानाला खडा जबाब द्यायला आणि त्याच्यावर तलवार रोखायलाही ranu akka घाबरल्या नाहीत. शेवटी त्या शिवकन्या अन्यायावर कसे कोसळायचे, अन्याय करणाऱ्याला कशा प्रकारे उत्तर द्यायचे हे त्यांना चांगलेच ठाऊक होते. अचलोजीराव जाधव यांचंही स्वराज्यावर खूप प्रेम होतं. त्यांचा नेहमी राणू अक्कांना पाठिंबा असायचा. जेव्हा अचलोजीराव जाधव यांना माहीत पडतं की ranu akka दिलेरखानाच्या छावणीत गेल्या आहेत तेव्हा ते म्हणतात, राणूबाई जशा वागल्या त्याला वाघिणीचं काळीज लागतं. राणूबाई वाघीण आहेत, वाघीण. त्या शिवकन्या आहेत आणि त्या शत्रूच्या छावणीतच असणार. भलाबुरा प्रसंग आलाच तर अंगठीतलं जहर घेणार, पर तोपर्यंत 10 जणांना फाडून खायला बसली आहे ती.
यावरून अचलोजीराव जाधव यांचं स्वराज्यावर असलेलं प्रेम व स्वराज्याप्रती असलेली निष्ठा दिसून येते. त्याचबरोबर राणू अक्कांवर असलेला विश्वास आणि त्यांच्यावर असलेलं प्रेम दिसून येते. निझामशहाने विश्वासघाताने दगाफटका करून देवगिरीच्या किल्ल्यावर जिजाऊ मासाहेब यांचे वडील लखोजीराव जाधव यांच्यासह त्यांचे 2 मुले आणि नातवांची हत्या केली. त्यानंतर त्यांचे कुटुंब जाधवराव घराणे हे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी विखुरले आणि त्यांची प्रमुख घरे माळेगाव, वाघोली, भुईंज येथे स्थायिक झाली. अचलोजीराव जाधव हे मूळचे सिंदखेडचे असले तरी त्यांचे वास्तव्य हे भुईंज याच गावी होते. राणू अक्कांचेही वास्तव्य भुईंज याच गावी होते. आजही भुईंज येथील वाडा इतिहासाच्या पाऊलखुणा जपत मोठ्या दिमाखात उभा आहे. ranu akka यांचे 13वे वंशज आता या वाड्यात वास्तव्यास आहे. भावाच्या सुखदुःखात त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या, भावासाठी स्वतःच्या जीवावर संसारावर पाणी सोडणाऱ्या, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शत्रूच्या छावणीत शिरणाऱ्या या शूर व धाडसी शिवकन्येला राणू अक्काला मानाचा मुजरा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.